खेळाची संस्कृती तयार होणे गरजेचे. आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांचा मांडेदुर्ग येथे सत्कार. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या तालुक्यात उपजत गुण असलेल्या खेळाडूंची संख्या मोठी आहे, पण त्यांना योग्य मार्गदर्शन व पाठबळ मिळत नसल्याने अनेकांची आजही परवड होत आहे. त्यामुळे तालुक्यात खेळांची संस्कृती तयार होणे गरजेचे असल्याचे मत आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांनी व्यक्त केले. जागतिक स्तरावर कुस्तीमध्ये विद्यालयासह गावचे नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवल्याने मांडेदुर्ग येथील हनुमान विद्यालयाच्या वतीने त्यांच्या सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शालेय समिती अध्यक्ष एन के पाटील होते. सुरुवातीला मुख्याध्यापक पी टी वडर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक शाहू फर्नांडिस, एम एम तुपारे, शालेय समिती सदस्य शिवाजी पाटील, नाना डसके, ज्योतिबा पाटील, मारुती पवार, दयानंद भोगन यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राम पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी एम एम तुपारे म्हणाले, विश्व कुस्ती संघटनेच्या वतीने अथेन्स येथील स्पर्धेत प्रशिक्षक पवार यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी चमकदार कामगिरी केली. ही तालुक्यासाठी भूषवनासह आहे. यापुढे खेळाडू ताकद देण्यासाठी खेडूत शिक्षण संस्थेकडून सहकार्य करू, असे त्यांनी सांगितले. सूत्रसंचालन एस एल बेळगावकर यांनी केले तर एम एम कांबळे यांनी आभार मानले.